तथागत गौतम बुद्धांची फ्रेम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. तर बघू शकता तिकडे जी टी बी स्टेशन आहे.
मी नाही लावलं नाही खाली.
नाल. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Rohit dream vlogs या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आहे मित्रांनो पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिवस. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत इंग्रजांच्या गुलामीतून स्वातंत्र्य झालेला हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी आनंदाचा आणि सन्मानाचा दिवस आहे. तर आज आपण चाललो आहे दादर चैत्यभूमीला आणि तिकडे गेल्याच्या नंतर दादा आपल्याला भेटणार. दादा म्हणजे आम-, यश मोहिते, त्याला आम्ही लाडाने दादा बोलतो, तो सुद्धा आपल्याला तिकडे गेल्याच्या नंतर भेटणार आहे. मित्र खूप कमेंट येत आहेत की भावा कोकणातले व्हिडिओ दाखव, कोकणातले व्हिडिओ खूप भारी असतात. मित्र मला सुद्धा कोकणातले व्हिडिओ बनवायला खूप आवडतं, पण प्रत्येकाला कामानिमित्त कुठे ना कुठे जावं लागतं. मी सुद्धा आता मुंबईला आलो आहे कामानिमित्त. आता आता आपले कोकणातले व्हिडिओ स्टॉप झालेत, आता मुंबईतले व्हिडिओ रेग्युलर होती. तर या सुद्धा व्हिडिओला गेल्या व्हिडिओसारखा चांगला सपोर्ट करा आणि लाईक करा, शेअर करा, कारण तुमच्या एका छोट्याशा लाईकमुळं हा छो तुमचा छोटासा क्रिएटर मोठा क्रिएटर बनायला जास्त टाईम नाही लागणार आणि हे फक्त तुमच्या हातात आहे. तर तुमचा जास्त टाईम न घालवता पटकन निघूया, खूप टाईम झाला आहे. दोघं निघालो आहे. पाऊस पण आज खूप आहे, थोडा पडतोय मधीच थांबतोय, तर पटकन निघूया जास्त टाईम न घालवता. मला बोललोच आणि निघता निघता पाऊस सुद्धा आला. आपल्याला दादाला यश सुद्धा भेटणार आहे. यश मोहिते म्हणजे आपला दादा, तर त्याला भेटू. पहिला आधी निघूया, पहिल्या स्टेशनला जाऊ. बसने जाऊया की ट्रेनने जाऊया?
बघूया आता, पाऊस खूप जास्तच वाढलाय. ट्रेन आली तर ट्रेनने जाऊया, बस इथं बसने जाऊया.
पाऊस वाढलाय. दोन्ही पण ऑप्शन आहे आपल्याला, ट्रेनसुद्धा आहे आणि बससुद्धा आहे. तर बघू शकता तिकडे जी टी बी स्टेशन आहे. आपण जी टी बीवरून जाणार नाही आहे, कारण जी टी बीवरून परत आपल्याला कुर्ल्याला आणि कुर्ल्यावरून परत दादर पकडावी लागेल. त्याच्यामुळं आपण दादू चालले त्या साईडला जाऊया. तिकडे सायन स्टेशन आहे, थोडं चालावं लागेल, पण त्या सायनवरून आपण पकडणार आहे डायरेक्ट दादर. हे रूपम थिएटर आहे आणि हे आहे पुढे आपलं सायन सर्कल. आपण पोचलो आहे राणी लक्ष्मीबाई चौकला आणि हे तुम्ही ओळखू शकता, तुम्हाला समजलंच असेल. आणि हे फेमस आहे सायन सर्कल म्हणून. क्रॉस केला आणि बाजूलाच बघू शकता तुम्ही हा सायन डेपो आहे. मध्यस्थ आलेलो आहे आणि हा पुढे जातो ना तो चेंबूरला जातो, इकडे मुंबई सी एस टीला जातो आणि ह्या साईडला जातो तो म्हणजे सायन धारावी. तर आपण आता सायनलाच चाललो आहे. पाऊस होता म्हणून आम्ही टू व्हीलर काढली नाही, तर सोनू दादाची आमच्याकडे टू व्हीलर होतीच. दादू काय आमचा रायडर होताच मुंबईतला.
तो क्या नाचू मैं?
काय
आता आम्ही ट्रेनने जात आहे, पण पाऊस भरपूरच आहे म्हणून आम्ही आता ट्रेनने निघाले. बाईक होतीच घरी.
होय, फक्त पावसामुळं आम्ही आणली नाही, कारण पावसातून आम्ही पूर्ण भिजून गेलो असतो आणि पाऊस काय थांबत पण नाही नीट.
आता आमचा दादा वाट बघतोय.
तर आता आपण सायन स्टेशनला पोचलो.
पुढे जातो.
चल दादू लवकर चल, सी एस टी लागले, चल. ते बघा, पाहू शकता तुम्ही सी एस टी लागली, दिसत नाही नीट.
बाई चल लवकर. सी एस टी पकडावीच लागेल कारण तिकडे आपला पायलट राहिलाय, वाट बघतोय आमची पायलट आहे तिकडे, दादा पायलट आहे आमचा तिकडे. चढ भाई तू, तुझ्या मागून मी येतो पटकन. चढ चढ, मी राहतो मागेच. वाट लागली उतरता उतरता खूप होतं, आईला समजतच नव्हतं. आम्हाला दादाला शोधावं लागेल, बघूया आधी तो कुठं आहे, कुठल्या प्लॅटफॉर्मवर थांबलाय बघावं लागेल. त्याला पहिलं कॉल करतो आता आम्ही. दादा भेटल्याच्या नंतर तुम्हाला भेटू. आता पोचलो आपण दादरचा फुल मार्केटमध्ये. हे पूर्णपणे दोन्ही साईडून फुल मार्केटच आहे. ते हवे असतील किंवा गणपतीसाठी तोरण वगैरे इकडं दादरला कोणत्याही प्रकारचे भेटतात. अख्खा आज फुल मार्केटच आहे, चारी साईडला भरलेलं. आणि आपला भाई भेटला रे. भाई तू कुठे फिरत होतास? आणि त्याचा आयफोन दे भाई, आयफोन आणलेला आहे भाई, भाईसाठी खास आयफोन आणलेला आहे. दाखव आमच्या व्ह्युअर्स लोकांना आयफोन कसा आहे तुझा.
डेढ़ सौ रुपया देगा.
हे आपण धेंडी बांधूया काय? आपण धेंडी बांधूया काय? दादरचा कबूतरखाना. तर आता आम्ही तिघं सुद्धा चाललोय दादर चैत्यभूमीला. आता आपण पोचलोय दादर चैत्यभूमीला. समोर दाखवतो तुम्हाला, थांबा. हा रस्ता सिद्धिविनायकला जातो आणि हा रस्ता माहीमला जातो आणि समोरच पाहू शकता चैत्यभूमी.
नाही लावलं नाही खाली.
नाल भूमीला लागून हा एक शा मन शांत करणारा अत्यंत सुंदर समुद्र. भाऊ आपले सेल्फी काढतायत. भाई मला पण घ्या ना एक सेल्फी
अकेले अकेले मजे नहीं लेने दूंगा, मुझे भी चाहिए.
मध्ये. भाई मी पण येतो ना भाई एक सेल्फी मध्ये. आमचं फोटोशूट वगैरे करून झालंय. भाई तुझं झालं की नाही? फोटोशूट करून झालंय आणि थोडंसं आता फिरलो वगैरे. पटकन जाऊया. कुठे जाऊया? शंभर रुपयेवाली चाय पियाय.
शंभर रुपये चाय प्यायला.
एवढी कशी कशी असते चाय भाई शंभरवाली?
पण फर्स्ट टाइम बोलतोय, भाऊ बोलतोय, बघू आता.
च्या बाहेर आलात ना तर बाजूला शॉप आहेत, पुस्तकं वगैरे आहेत.
लॉकेट, किचन, फोटो फ्रेम, ही सगळी दुकानं लाईनीतच आहेत. तथागत गौतम बुद्धांची फ्रेम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बघा, एकदम सुंदर मूर्ती आहे. आणि पाणी बघा कसं वरतून पडतंय बरोबर गौतम बुद्धांच्या दोन्ही साईडला. छान वाटतंय. अजून बघूया पुढे काय काय आहे. पुढे तसंच गेलात ना, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक चैत्यभूमी बोलली जाते ते आहे. तर आपण आता परत चाललोय मागेच. तर आपल्या यशला टाईम होतोय घरी जायला, म्हणून आपण घरी निघालो आता. तर मागून आम्ही घेतलंय आता थोडा आंबा खाऊया पटकन. तोंडाला पाणी सुटलंय, तुमच्या पण सुटलं असेल आंबा बघून तोंडाला पाणी, तर या खायला. आमचा यश गेला, आम्ही पण चाललोय घरी. आता दादर स्टेशनला आहे आम्ही. दादरवरून आता डायरेक्ट जाणार जी टी बीला. कुर्ल्याला जाऊन जी टी बीला आम्हाला ट्रेन पकडावी लागेल, नाही तर दादरवरून डायरेक्ट सायनला उतरू आणि सायनवरून जाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.